एकदम तुरीच्या शेंगांच्या भाजीपेक्षा मला अशा उकडून खायला खूप आवडतात. मस्त आहेत, भरपूर तुरी झाल्यात ना हो या. बांधावर सगळीकडे तुरी लावल्यात. हा आमचा गावचा बंधारा. आणि किती छोटे छोटे मासे आहेत बघा, दिसत आहेत काय? हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी अंकिता पाटील खूप खूप स्वागत करते. तर नवीन वर्षाची पहिली सुरुवात झाली आहे गावाकडे. आता आम्ही आहोत गावाकडे आणि आता चाललो आहे शेतावर. चला मग तुम्हाला शेत दाखवते. बरे आहेत नाही? आणि हे बघा आमचे कारभारी चाललेत पुढे. आता जातोय आम्ही शेतावरती. बऱ्याच दिवसांनी चालली मी शेतावर. चाललो गावाकडचा रस्ता. इथे काय लावलंय? हे मिरची लावली ना हो? येस, मिरची लावली. येस, आम्ही इथे. आणि हे बघा असं आहे. काळी माती निळ पाणी पिवळ शिवार. आणि इथे शेतामध्ये बघा मूग लावलेला आहे. किती छान वाटतं, मस्त आलो शेतावरती. एक दिवस असं जेवण घेऊन यायला मजा येईल ना. हे बघ इथे तुझ्यासाठी कसं केलंय. <laughs> आपला हॅशटॅग गावठी काहीतरी जुगाड, एकदम मस्त आहे. बोरिंगचा आवाज येतोय ना, बोर मारली. आणि इथे ना आमच्या गावामध्ये काय ना काय लावलेलं असतं, मिरची, कोण मूग. आणि हे आमचं आंब्याचं झाड.
आणि बघा हे आम्हाला दाखवायला आले शेत. फोनवर बोलत रे, मला कसं कळणार कुठे काय आहे. नवरोबानी काय म्हणतात याला. हे बघा मस्त असं. ही काय मिरची लावली आहे ना, ही मिरची आहे ना, ही मिरची लावलेली.
हो. इकडे बघ कोबी आहे, कोबी फ्लावर लावला आहे काही टोमॅटो.
आणि बघा आमच्या ताईंनी मस्त कोबी, फ्लावर, भोपळा, छान छान कोबी लावलेली आहे. मस्त कोबी झालाय ना. हा गावठी का हो?
परत आलीस का होईल मोठा.
हां, आणि ते काय मके का
हा.
झेंड,
इकडे मिरची.
याला काय म्हणतात हो? हे खातात ना,
हा चिरबुटला.
काय म्हणतात? चिरबुटला. हां, चिरबुटला हे मस्त लागतं, लहानपणी आम्ही खायचो.
मिरची.
झेंडू पण झालाय बघा मस्त एकदम. आता हे चिरबुटला मी खाऊन बघते.
अगं पिकलेली खात्यात ती, तशी नाही खात.
कच्ची नाही चांगली लागत,
चांगलं लागतं.
सुकलं इथलं.
मुलं देऊ तुला भाजीला का?
हो मुळा द्या एखाद, एखाद मुळा बस झाला. आता एवढं सगळं आता कुठे ट्रेनने घेऊन जाऊ?
मुला म्हणजे तो मोठाला नाही घालेल ते.
हां अहो नको ताई, एवढे छोटे छोटे आहेत कशाला काढता? ऐका ना, बस झाले बस झाले बस झाले,
घे ना भाजी, घे ना. अगं भाजीला घे ना.
नको नको राहू दे ताई. आता
भाजी तर झाली पाहिजे का नाही तुमची?
भाजी नाही, आता इथेच मी बनवेन, बनवलं तर नका देऊ. ऐका ना,
भाजी कर ना पाल्याची. पाल्याची भाजी नाही खात तुम्ही?
नाही मी बनवली नाही. आणि आता आले मी इकडे, ताईंनी काढायला घेतली पी मेथी बघा. आणि हा भोपळा झालाय का हो काढून टाकला हा?
मग तो काढायच लागतो. मग काढल्यानंतर ते प- असं वेल त्याचा जोरात जातो.
असं आहे का?
असं पानात काढली ना अशी थोडी का वेल असतो ना तो, मग जोरात जातो तो वेल.
हां, पानं पानच काढून टाकले जी मोठी झाली ती.
हा हा, म्हणजे पहिली.
हां पहिली. हां हे बघा आलेत.
हे बघा, नवऱ्याला वाटतं की मला काय माहीतच नाही. हां, मला माहिती आहे, याला म्हणतात चिराड.
काकडी हे बघ.
ते दिवाळीला फोडतात पायाखाली, नरकासुराचा
काय?
बघा बघा, तुमच्या जास्त माहिती आहे तिला.
वध म्हणून.
हो,
हां, त्यांना असं वाटतं मला काय माहीतच नाही.
हे बघ, हे बघ गवार.
असं आहे. गवार नाही, ती मिरची आहे. काय तुम्हाला माहीत नाही हो? हा, गावाकडचा नवरा केला पण नवऱ्याला काही माहीत नाही.
गवार.
आणि नवऱ्याला असं वाटतं मला काही माहीत नाही.
अरे आम्ही आलो कालच.
हे बघ,
हो रोहित हाय.
रुईश गेला आजोबांबरोबर नाक्यावर.
हो, पाणी लावलं काय?
या बांधायला पाहिजे ना मुलं, बांधून देते असं.
नाही राहू दे ना, तसं घेते ना मी ताई, घेते मी. काय बसले बसले भाजी पण निवडली का काय?
मग काय रोजच्या शेंगा मोडल्यात, थोड्याशा भेटल्या मूडवर.
हा बाय, थांब, पाडल्या तुम्ही.
पहिलीच भाजी.
गेल्या गेल्या लगेच भाजी बनवायला काय?
हा, भात भाजी गॅसवर.
हो, एका साईडला भाजी टाकली का होईल. हे बघ, मस्त तुरी तुरी अशा थोडा थंडी पडायला लागली तर एकदम मस्त लागतात ना उकडून खायला. तुरीच्या शेंगा, वालाच्या शेंगा आणि पोपटी. हे आता काय करायला लावलंय? बोर आहे रस्त्यामध्ये, थोडी वाकवली शेंगा एकदम. तुरीच्या शेंगांच्या भाजीपेक्षा मला अशा उकडून खायला खूप आवडतात. मस्त आहेत, भरपूर तुरी झाल्यात ना हो या. बांधावर सगळीकडे तुरी लावल्यात. आमचा गावचा बंधारा, मस्त पाणी आहे भरपूर. आणि भरपूर पाणी असल्यामुळे सतत काय ना काय लागवड केली जाते ना. मिरची जास्त लावतात गावामध्ये.
हम्म, मिरची, टोमॅटो.
माशांना पकडणं कठीण आहे ना.
माशां कसं काय ते- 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 त्यांना
बघा, एक तरी मासं मी पकडून दाखवते,
अगं पकडलंस ना तुला आ- आ- आयुष्यभर आयुष्यभर मासे खा.
मग काय द्याल मला? हा, आयुष्यभर मासे खाऊ काय?
हा
रोज पापलेट, रोज सुरमई.
हा चालेल. ए पडशील तशी.
नाही पडणार, पडली तर पकडायला याल ना.
अगं पडली तर काय ते काय बुडणार थोडीच असते.
आणि आता शेतावरनं आम्ही चाललोय घरी. मस्तपैकी बंधाऱ्यावर जाऊन आले. आणि आजचा व्हिडिओ इथेच संपतोय. लवकरच भेटूया एका आपण नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.